जो तुम्हाला सारखा डिस्टर्ब करू शकत नाही तो कसला टीचर, जो तुमच्यावर इम्पॅक्ट करू शकत नाही तो कसला टीचर. विद्यार्थ्यांनी आपल्याला चांगलं शिकायला मिळण्यासाठी आग्रह केला पाहिजे आणि त्याची चळवळी केली पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे. त्याशिवाय चांगले शिक्षक तुम्हाला मिळायचे नाही. फंडामेंटल रिसर्चला कन्सेप्च्युअल थिंकिंग लागतं, थिअरटिकल थिंकिंग लागतं, इमॅजिनेशन लागतं, ती प्रत्येकात असते तसं नाही. मंत्री नाराज झाले तरी त्यांना सांगायचं की असं झालं पाहिजे, तुम्ही मध्ये पडू नका, आम्ही आमचे लोक निवडतो, हे सगळं सांगायला लागतं, उभं राहायला लागतं त्यांच्याविरुद्ध. कधी कधी काय करतील ते त्यांना करू दे. सारखं ॲग्रीमेंट करून मग काय भजनी मंडळ काढायचं का आपल्याला? नाही. का एखाद्या व्यक्तीची पूजा करायची, हे काय भजनी मंडळ आहे का?
Pune hosts India's leading public policy experts and enthusiasts to drive change. Welcome to Pune Public Policy Festival, nineteenth and twentieth January twenty twenty-four at Gokhale Institute of Politics and Economics, Pune. Register today at w w w dot p p p f dot in.
शिक्षण, शिक्षण संस्था आणि समाज यांच्यात कॉर्डिनेशन नाही आहे. ते झायलोजमध्ये काम करतात. त्यांच्या phd या रिसर्चचं पुढं कित्येक कित्येकांचा खरंच फायदा होतो का असा प्रश्न विचारला जातो. तर शिक्षण आणि समाज एकमेकांना कसं जोडायचं?
अगदी बे हा महत्त्वाचा प्रश्न विचारलात, कारण मला सारखा हा प्रश्न आला आणि अगदी दोन तीन अशी गमतीची उदाहरणं मी देऊ देऊ शकतो याच्यात. एक म्हणजे काय असतं की अलाहाबादला मी जेव्हा पहिल्यांदा व्हाईस चान्सलर होतो तेव्हा मला असं वाटतं की यांचा कुठल्याही तऱ्हेच्या इंडस्ट्रीशी काहीच संबंध नाही, म्हणून मुद्दामून आम्ही इंडस्ट्रीशी संबंध जोडले. पुढं आम्ही कॅम्पस रिक्रुटमेंट सेल काढला आणि त्यातनं म्हणजे जवळजवळ माझ्या काळात चार हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये मिळाल्या. एक त्याचं पहिलं उत्तर. दुसरं म्हणजे इंडस्ट्री एन जी ओशी संबंध जोडण्याची गरज असते, तेही तसे जोडले. आमच्याकडे एक इन्स्टिट्यूट ऑफ प्रोफेशनल स्टडीज होती, ती आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने आम्ही चालवायचा प्रयत्न केला. हे सगळं अशासाठी सांगतोय की मला असं नाही वाटत की शिक्षणाचं मार्केटायझेशन व्हावं म्हणून, पण कुठंतरी जागतिकीकरणाच्या काळात शिक्षणाचं मार्केट सेन्सिटिव्ह व्हायला लागतं हे मला वाटतं आणि तशा दृष्टीने पावलं टाकायची. तर मला एक आणखी गोष्ट आठवते की अलाहाबादच्या विद्यार्थ्यांना छोट्या गोष्टी चांगल्या लिहिता येतात हिंदीमध्ये, आणि हा त्यांचा हा जो काही गुण आहे हा मला इतका आवडायचा की शेवटी मी त्याचं थिएटर अँड फिल्म इन्स्टिट्यूट उभं करायचा प्रयत्न केला, ती झाली उभी. आणि ते त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी तिथनं पास झालेले हिंदी सिरियल्स लिहितात, काहीतरी त्यांना मिळतं. तर अशा अनेक गोष्टी करण्यासारख्या असतात. आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे की समाजाची काय गरज आहे आणि त्याला युनिव्हर्सिटी काय देऊ शकते. म्हणजे सारखा तो एक रॅपोर्ट राहायला पाहिजे समाजाचा आणि विद्यापीठांचा. आणि तो मला वाटतं आता प्रत्येक विद्यापीठ डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय, आपला आपला प्रयत्न करतायत आणि तो काहीतरी होईलच. म्हणजे मो ढोबळ मानाने इंडस्ट्री, एन जी ओज, त्याच्याशी आपण संबंध ठेवले आणि fundamental research, तर हे सगळं होण्यासारखं आहे. तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करा आणि होऊ शकतं सगळं.
राईट. तुम्ही फंडामेंटल रिसर्चचा उल्लेख केला. आजकाल phd म्हणजे प्रमोशन मिळवण्यासाठी करायचा उद्योग आणि मग phd करून काय होतं असं समाजात वाटू लागतं, एक प्रकारची निगेटिव्हिटी येते. तर fundamental research आपल्याकडे खरंच होतो का भारतात नीट, का त्याचं एकदम असं डिग्रेडेशन झालंय? आणि होत असेल किंवा नसेल तो का महत्वाचा आहे?
नाही, fundamental research तर करायलाच पाहिजे. fundamental research म्हणजे समाजशास्त्रात किंवा ह्युमॅनिटीजमध्ये असं असतं की म मला वाटतं काही संकल्पनांवर आणि सिद्धांतावर मूलभूत विचार करत राहणं हा एक त्यातला भाग असतो आणि त्यांना मग इम्पिरिकली टेस्ट करणं, वास्तविक त्याच्यात काहीतरी साम्य आहे का, ताळमेळ आहे का, याच्यावर टेस्ट करणं, तर तो प्रकार झालाच पाहिजे आणि त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि कुठलीही संकल्पना असो, मग ती एखाद्या कॉन्टेक्स्टमध्येच ती इमर्ज होते कुठेही पश्चिमेच्या, तर ती इथं लागू होईल असं नाही. तर आपण आपल्या तऱ्हेने आपण काय त्याचा त्याला अडॅप्ट करू शकतो का नाही करू शकत याच्यावर विचार झाला पाहिजे. कधी कधी लोकं म्हणायचे की राज कपूर चार्ली चॅपलिनचं इमिटेशन करतो का अडॅप्टेशन करतो करतो का न करता मुद्दा वेगळा आहे, पण तो सक्सेसफुल झाला ते करून, हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या ह्याच्यात ते कसं बसतं काय बसतं याच्यावरही विचार झाला पाहिजे. त्यामुळे या संकल्पनांवर विचार आणि fundamental research झालाच पाहिजे. सगळ्यांना तसा fundamental research करायची क्षमता नसते, अप्लाइड रिसर्च मात्र सगळेजण करू शकतात. म्हणजे क्वांटिटेटिव्ह रिसर्च नावाचा प्रकार इकॉनॉमिक्समध्ये असतो, त्यात म्हणजे मेजर करणं, पॉवर्टी असो काय, तर शक्य आहे. किंवा सेफॉलॉजी असते पॉलिटिकल सायन्समध्ये, मतं कशी पडली, किती पडली, किती पर्सेंटेज डिवाईड झालं, याच्यावर लोक मतं थोडक्यात काहीतरी लिहू शकतात आणि तो एक अप्लाइड रिसर्चचाच भाग असतो. फंडामेंटल रिसर्चला कन्सेप्च्युअल थिंकिंग लागतं, थिअरॉटिकल थिंकिंग लागतं, इमॅजिनेशन लागते, ती प्रत्येकात असते तसं नाही. पण जे काय की काय म्हणतात phd करण्या करणं जरुरी आहे, कारण तुम्हाला एक लिखाण करताना त्याची एक शिस्त लागते आणि कामाची शिस्त लागते आणि ती जरुरी आहे. दुसरं असं असतं की जेव्हा तुम्ही स्वतःच्या विषयात काहीतरी सारखं लिहायला लागता, त्या त्या संकल्पना तुम्ही वर्गात जाऊन सोप्या करून सांगता, किंवा कधी कधी असं असतं की तुमच्या डोक्यात अनेक कल्पना असतात, त्याच तुम्ही त्या वर्गात जाऊन सांगता आणि टेस्ट करता विद्यार्थ्यांना कसं वाटतं त्याच्याबद्दल. मला नेहमी असं स्वतःबद्दल वाटतं एक मजेशीर की जेव्हा पहिल्यांदा शिकवायला लागलो तर माझ्या डोक्यात काही रिसर्च आर्टिकल्स मीच लिहिलेली असायची आणि ती मी वर्गात जाऊन त्यांचं अगदी सिम्प्लिफाय करून ते बोलायचो. पुढं पुढं असं झालं की मी जेव्हा वर्गात जाऊन बोलायला लागलो तेव्हा मी माझा रिसर्च करायला लागलो आणि मी जेव्हा लिहायला लागलो तेव्हा शिकवायला लागलो. एखाद्या शिक्षकासारखं सोपं सिम्पल असं मी लिहित गेलो. तर हा माझ्यातलं मग वीस वर्षानंतर मोठं परिवर्तन मीच अनुभवलं. तर Teaching and research are so inter related आणि ते करायलाच पाहिजे. आणि ते कसं होतं तर ते सारख्या परिश्रमातनं होतं. पुष्कळ पुस्तकं तुम्ही लिहिलीत, पुष्कळ लेख लिहिलेत, संशोधनपर निबंध लिहिलेत आणि ते व्हायला पाहिजे. कुठल्याही रिसर्चला कुणी असं म्हणजे चा आणि कमी लेखून किंवा मनापासून न करणं कुठली गोष्ट ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. किंवा पुष्कळदा शिक्षकांना कसा रिसर्च करता येत नाही किंवा कसं लिहायचं येत नाही. सगळ्यात अवघड असं असतं की एका वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी संबंध लावणं, एका पॅरेग्राफचा दुसऱ्याशी, एका चॅप्टरचा दुसऱ्याशी, ते फार अवघड असतं आणि अनेकांना ते करता येत नाही. मग एका वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी संबंध लागत नाही, कळतच नाही, अनेक प्राध्यापकांना कळत नाही, तर करायचं काय? बरं, दुसरी गोष्ट आणखी की आपण जे वाचतो ते कसं वाचतो, ते आपल्याला कसं समजतं, कारण पुष्कळ लोकांना वाचलेलं समजत नाही. वर्गात जेव्हा तुम्ही शिकवता त्या पुष्कळांना ते समजत नाही, तर कसं समजायचं एखादं लेक्चर कसं समजायचं? मी वर्गात नाही पहिल्यांदा गेलो की सांगायचो की मी आत्ता ह्या तासाला हे हे करणार आहे, पहिल्यांदा मी असं सांगेन, नंतर असं सांगेन, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या आणि मला सांगा की मी सगळं केलं का नाही केलं. तर प्रत्येकाला शिक लेक्चर्स कसं क्रिटिकली ॲप्रिशिएट करायचं ते शिकवायला लागतं विद्यार्थ्यांना. त्यांना म्हणजे स्टुडंट पार्टिसिपेशन असला पार्टिसिपेशन असलं पाहिजे, स्टुडंट इव्हॅल्युएशन असलं पाहिजे लेक्चरच्याबद्दल. आणि विद्यार्थ्यांनी आपल्याला चांगलं शिकायला मिळण्यासाठी आग्रह केला पाहिजे आणि त्याची चळवळी केली पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे. त्याशिवाय चांगले शिक्षक तुम्हाला मिळायचे नाहीत. आणि जे चांगले शिक्षक नसतात त्यांना कुठेतरी गोल्डन हँडशेक देऊन किंवा चांगले रिसर्च हळूहळू बाजूला करायला सुद्धा काही हरकत नाही, मी ह्या मताचा आहे. त्याशिवाय वातावरण क प्रत्येकाला कसं वाटलं पाहिजे की कामाचं कामाची जागा आहे तर आपल्याला मजा करता येणार नाही. कामाबद्दल आपले उदासीन आपण का आहोत? आपला प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन, सगळे भत्ते पाहिजेत, पण आपलं काम करायचं कोणी सांगितलं लगेच आपण चिडतो, असं का? ते नियमित करा ना व्यवस्थित. आणि तो मग पश्चिमेतला आपला तर फार मोठा फरक आहे. जेव्हा अमेरिकेमध्ये कोणी ते त्यांच्याकडे फ्रेज अप ऑर आउट, म्हणजे मी टेन्युअरसाठी लायक का नाही ते बघायचं, नसेल तर अप, मी झालो लायक तर अप, अदरवाईज आउट. तर ते फार हार्श आहे. पण इथं मिनिमम लोकांच्याकडनं काम करून घेताना नाकी नऊ येते आणि ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. काम करायला सांगितलं तर लोक राजकारण करायला लागतात, मग हे अतिशय वाईट आहे. कारण तुमची ड्युटी आहे, तुम्ही करा ना व्यवस्थित सगळं तुम्हाला. कारण कुठं काय असतं माहिती आहे का, त्यांना ते मनापासून त्या व्यवसायात आलेलं नसतात. मग मी सांगतो शिक्षण कर शिकवायचं म्हणजे माझी पॅशन होती, मला दुसरं काहीच करायचं नव्हतं, रिसर्च नाही आहे. पण काही लोक I A एसमधनं नापासून तिथे येतात, काही लोकांना बँकेच्या जागा मिळत नाही, असं काहीतरी असतं. त्यामुळे तो त्यांचा पहिला चॉईस नसतो आणि मग काहीसं तरी काहीतरी पाट्या टाकून करायचं काम, अशाही पद्धतीचे लोकं असतात. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अर्थात अशी माणसं मोठ्या सेंट्रल युनिव्हर्सिटी पण असतात, चांगलेच लोकं तिथं असतात, पण हा प्रकार सो वाईट आहे. त्याच्यामुळे पुन्हा मग ती पुन्हा पुन्हा तोच मुद्दा येतो की गुणवत्ता असलेल्या माणसांना निवडायचा प्रयत्न करायचा संशोधनासाठी, अध्यापनासाठी, आणि त्यांना स त्यांचं संगोपन करायचं, त्यांना संवर्धन करायचं. हे कसं शक्य आहे याच्यावर पुष्कळ विचार केला. पण त्याच्यासाठी लोकांशी भेटायचं, बोलायचं. मंत्री नाराज झाले तरी त्यांना सांगायचं की असं झालं पाहिजे, तुम्ही मध्ये पडू नका, आम्ही आमचे लोक निवडतो, हे सगळं सांगायला लागतं. उभं राहायला लागतं त्यांच्याविरुद्ध कधी कधी की मी नाही करणार तुमचं.
काय करतील ते त्यांना करू दे. तर हा आपण नुसतं आपलं राजकीय हस्तक्षेप असतो का? अरे तेव्हा तुमची वेळ तर तुम्ही उभे राहा ना आणि सांगा की नाही करतायत असं, ती भीती कशाला? तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त काय होईल, तुम्हाला कुलगुरू पदाचा राजीनामा द्यायला लागेल, त्यात काय आहे? ते काय एवढं महत्त्वाचं नसतं. प्रोफेसर हा नेहमीच कुलगुरूपेक्षा मोठा असतो, जो गुरु असतो तो खरा गुरु. तर हे मी महत्त्वाचं मला वाटतं. कुठंतरी घाबरायचं कशाला अशा गोष्टीसाठी? तुम्हाला चांगलं तत्वासाठी तुम्ही म्हणताय ना, मग तत्व कशाला त्याचं समझोता करायचं यासाठी?
आपल्या शिक्षण पद्धतीत अजून एक डिव्हिजन आहे. एक जे रोजगार मिळवणारं शिक्षण, त्याला आपण स्टेम म्हणतो, सायन्स, टेक्नॉलॉजी वगैरे वगैरे, आणि दुसरं लिबरल आर्ट्स, त्याच्यामध्ये पॉलिटिकल सायन्स आलं, लिटरेचर आलं, आर्ट आलं. आता आत्ता त्याच्यात कॉन्व्हर्जन्स येतोय, पण इतके वर्ष ते दोन्ही वेगळ्या स्ट्रीम्स होत्या. आता मात्र जग एवढं कॉम्प्लिकेटेड झालं की ते इंटरलिंक्ड आहे. पण दुसऱ्या बाजूला गेल्या दहा वर्षात भारतात प्रायव्हेट आणि सरकारी लिबरल आर्ट्सच्या युनिव्हर्सिटीजही वाढत आहेत. एस ए you सारखी इंटरनॅशनल रिलेशन वगैरे अशी युनिव्हर्सिटीज येत आहेत, नवीन प्रयोग होत आहेत. तर ह्या ज्या दोन स्ट्रीम आहेत ह्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? या कॉन्व्हर्ज व्हायला हव्यात का? त्या कशा होतात विद्यापीठात?
मला असं वाटतं व्हायलाच पाहिजे, कारण मी युनिटी ऑफ नॉलेजमध्ये विश्वास ठेवणारा माणूस आहे. म्हणजे सगळं नॉलेज एक असतं शेवटी, आणि त्याच्यामुळं ब्रॉड बेस प्रत्येकालाच असलं पाहिजे. मी एक लिबरल एज्युकेशनचाच प्रॉडक्ट आहे स्वतः, तर मला सिव्हिलायझेशन सायन्स असो, लॉजिक असो, हे शिकायलाच लागलं. सायन्स सायन्स आणि त्यातलं डेव्हलपमेंट मला शिकायलाच लागलं. इंग्लिश लिटरेचर शिकायला लागलं, फ्रेंच लिटरेचर मी आपणहून शिकलो. असं केल्यामुळे माझा एक बेस ब्रॉड झाला. फिलॉसॉफीमध्ये आवड होती म्हणून वाचली, आणि तो सायन्सच्या विद्यार्थ्यांचं सगळं आला पाहिजे. मला फिजिक्समधल्या गो गोष्टीमध्ये कोणी सांगायला लागलं तर बरं वाटतं, आणि असं आमच्या वेळा बरंही वाटत असे. तर एक लिबरल एज्युकेशनचा जेव्हा भाग असतो त्या सायन्स, ह्युमॅनिटीज आणि social sciences कन्व्हर्ज होतात, आणि त्याच्यामुळं मग सायन्सच्या विद्यार्थ्यांचं लॅबवाल्याची मेंटॅलिटी असते की तिथं काहीतरी प्रयोग केले परत आलो काही कळत नाही, कोण किंवा सोशल सायन्सेसच्या विद्यार्थ्यांना ते कळ गणित कळत नाही, असं व्हायला नको. प्रत्येकाला सगळं थोडं थोडं आलं पाहिजे. त्याशिवाय कधी इंटरडिसिप्लिनरी डायलॉग आणि इंटरडिसिप्लिनरी रिसर्च होऊ शकणार नाही, तर तो तसा झालाच पाहिजे. मग आता अलीकडे असं होतं ना की इकॉनॉमिस्ट, स्टॅटिस्टिशियन्स आणि पॉलिटिकल सायंटिस्ट म्हणून काम करतायत, तर असं होत आहेत गोष्टी जगात होत आहेत, इथेही होत आहेत. तर तसं झालं पाहिजे, कारण लिबरल एज्युकेशनचा बेस जो आपण होता ना, आपण नॅरो स्पेशालिस्ट होऊन आपण घोळ करतोय असं मला वाटतं. मग असं असतं कुठंतरी काय माहिती आहे का की तुम्ही सारखं म्हणजे एखाद्या झाडावरच कॉन्सन्ट्रेट करत बसला तर पण तुमचं जग जंगल काय याचं कल कल्पना तुमची जाते, आणि जंगलावर सारखं कॉन्सन्ट्रेट केलं तर झाड कसं असतं याची कल्पना लक्षात येत नाही. तर जंगल आणि झाड दोन्हीचा एक समतोल आपण पाळून त्याच्यात त्याचा अंडरस्टँडिंग घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे, आणि ते जरूर येऊ शकतं. त्याच्यासाठी मॅच्युअर्ड शिक्षक लागतात आणि ते बरोबर तुम्हाला ते करून देतील.
ज्यांना फि फिलॉसॉफी ऑफ सायन्सचं ज्ञान असतं, ज्यांना फिलॉसॉफी ऑफ सोशल सायन्सेसचं ज्ञान असतं, ते बरोबर हे करून देतील. मेथॉडॉलॉजीचं ज्ञान असतं. मेथॉडॉलॉजी म्हणजे basic philosophical foundations of any discipline. तर ते ज्ञान असलेले लोक असे जर असले करायला तर ते बरोबर ते करून देतील आणि तसं असलंच पाहिजे. कारण ज्ञान कसं उभं राहतं, ज्ञान कोण तयार करतं, इतिहास कोण लिहितो, इतिहास कसा असतो, त्याच्यावर तो कसा शिकायचा, डॉक्युमेंट्स कसे बघायचे, ज्ञान कसं पुढं वाढवायचं. आणि ज्ञान म्हणजे फक्त इतिहास म्हणजे फक्त राजकीय इतिहासच नाही, ज्ञानाचाही एक इतिहास असतो. एपिस्टमॉलॉजी म्हणतो तसं की आईन्स्टाईनने एक काहीतरी काम करत, त्याच्यानंतर पुढं म्हणजे त्याचे अँटेसिडन्ट्स काय, त्याच्या आधी न्यूटननी काय करून ठेवलं होतं, किंवा मार्क्स अमका अमकं काहीतरी म्हणलं तर हेगल त्याचं काय म्हणणं होतं, डायलेक्टिक्स कसं चालतं. म्हणजे एकदा हेगेलनी मजेशीर असं म्हटलं होतं, डायलेक्टिकल लॉजिक म्हणजे झिगझॅग असतं. तर हेगेल लिहिता लिहिता एका ठिकाणी असं म्हणतो की only one person has understood me, म्हणजे एकाच मा माणसाला मी समजलो आहे, आणि डॅश not even myself पुढे जातो. म्हणजे त्याचं निगेशन, म्हणजे थिसिस अँटीथिसिस नाही पुढच्याच वाक्यात आहे, thesis and antithesis are pregnant with each other. हे समजायसाठी तुम्हाला मेथड समजून घ्यायला लागते डायलेक्टिकल किंवा हिस्टॉरिकल मटेरियलची. तसंच नॅचरल सायन्सेसमध्ये असतं, त्याच्यावर हे कोर्सेस सगळीकडे humanity, social sciences, natural sciences सगळ्यांना कंपल्सरी शिकवले गेले पाहिजेत. आम्ही तसा प्रयोग केला आहे आणि तो अतिशय यशस्वी झाला आहे. त्याच्यावर मला याच्यावर पूर्ण विश्वास आहे की होऊ शकतो आणि ती द दरीही कमी होईल सगळ्यातली.
आजचं जग, तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला उल्लेख केलात की प्री रशिया, पोस्ट रशिया तुम्हाला शिकवावं लागलं, Soviet Russia.
Soviet Russia.
आज तर आजकाल जग एवढं फास्ट झालंय की कालचं आज रिलेव्हंट होतं, नवीन टेक्नॉलॉजी दर दोन वर्षांना येतात. तर ही जी गती आहे बदलाची, या गतीला शिक्षण कसं सामोरं जातं?
इन्फॉर्मेशन आणि नॉलेजमध्ये फरक केला पाहिजे. आपल्या इन्फॉर्मेशन पुष्कळ, नॉलेज फार कमी आहे. आणि सगळ्यात माझं रडगाणं आजकालचं असं आहे की आजच्या विद्यार्थ्यांना आणि तरुण मुलांना मूळ टेक्स्ट वाचायची सवय गेलेली आहे. व्हॉट्सअपवर काहीतरी वाचून ते बोलतात, या गोष्टीचं मला दुःख होतं, कारण त्यात नॉलेज काहीच नसतं. त्या फंडामेंटल गोष्टी त्या फंडामेंटलच राहतात. म्हणजे प्लेटोने रिपब्लिक लिहिताना अमक्या अमक्या याच्यावर राज्य आणि समाजावर काय कसा विचार केला, अधिकारांवर कर्तव्यावर कसा विचार करते, तसंच फंडामेंटल ज्ञान. किंवा मॅकियावेलीने जसं केलं, किंवा अलीकडच्या काळात हे हे हेबरमास, मॅक आणि अनेकांनी, चार्ल्स टेलर, तर त्याच्यावर भर देऊन आपण अभ्यास केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ट्रान्झिएंट आहेत. इन्फॉर्मेशन ही प्रचंड ट्रान्झिएंट आहे, आज असतं उद्या नसतं, त्याला मी नॉलेज म्हणत नाही.
सर, इन्फॉर्मेशन आणि नॉलेजमधला फरक काय?
इन्फॉर्मेशन म्हणजे त्या डेली इव्हेंट्स असतात, ते आपल्याकडे येतात जातात. म्हणजे आज आता काय तर पॅलेस्टीन इस्रायलची वॉर चालली, त्याच्यावर आपण खूप इन्फॉर्मेशन घेतो, पण आपण वॉर ह्या फिनॉमिनावर जेव्हा विचार करायला लागतो, त्याच्यावर मंथन करतो की ही वॉर काय, किंवा रशिया युक्रेनची वॉर काय, किंवा वर्ल्ड वॉर काय, ते आपण वॉरवरच एक मंथन करतो. मग आपण त्याला कॅटेगराईज करतो, त्याला क्लासिफाय करतो, त्यातनं जे निर्माण होतं ते त्याच्यातनं एक सिद्धांत होतो, तो युद्धाचा सिद्धांत असतो. आणि ही सगळी इन्फॉर्मेशन आहे, आज हे झालं, उद्या ते झालं, ते झालं, हा सगळा जर्नलिझम आहे ना.
तर मग ज्याच्यात काय म्हणतात तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या डिसिप्लिन्स असतात, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स, फिजिक्स, त्याचे पॅरामीटर्स, त्यांच्या सगळ्या बाउंड्रीज हळूहळू पुश केल्या जातात, ते नॉलेज. आणि ज्यात फक्त तुम्हाला डेटा मिळतो उलटा सुलटा, ती सगळी इन्फॉर्मेशन. हाच फरक आहे.
पण हे हा नॉलेज मिळवण्यासाठीचा जो पोटतिडीक हवी किंवा जी आग हवी ती आजकाल नाही आहे किंवा कमी झाली असं वाटतं.
त्याच्यासाठी चांगले शिक्षकच पाहिजेत. ते जर एखाद्या विचारांनी किंवा एखाद्या तत्त्वज्ञानाने किंवा अनेक गोष्टी भारावून घेऊन ते शिकवत असतील तर ते बरोबर स्पार्क इन्स्पायर करतात. त्याला वेडाच मनुष्य लागतो. शिक्षण शिक शिक्षणात काय असतं पुष्कळदा की तुम्हाला एखादा शिक्षक का आवडतो दहामधला, कारण त्याच्यामुळे ते वेड असतं ज्ञानाचं, शिकवण्याचं, विचार करायला लावायचं. म्हणजे जो तुम्हाला सारखा डिस्टर्ब करू शकत नाही तो कसला टीचर, जो तुमच्यावर इम्पॅक्ट करू शकत नाही तो कसला टीचर. इम्प्रेसिव्ह काहीतरी बोलणं चांगलं, त्याच्यातनं टीचर कधीच होत नाही. टीचर हा नेहमी इम्पॅक्ट करतो त्याच्या वागण्यामुळं, त्याच्या विचारांमुळं, त्याच्या आचरणामुळं, त्याच्या लिखाणामुळं, त्याच्या कमिटमेंटमुळं, त्याच्या वेडेपणामुळं. आणि वेडं नसणं असणं म्हणजे काही गुन्हा नाही, की चांगलं असतं, वेडं असलं पाहिजे थोडंसं. नॉर्मल माणसं कधी शिकवू शकणार नाहीत, कारण त्यांना वेडच नसतं कशाचं. पण ते इनोव्हेशन करणार म्हणजे आता कुमार गांधर्वांसारखे लोक ते अगदी ध्यास घेऊन ते करायचे, त्याच्यामुळे तसले राग व्हायचे की ते मनासारखं काय येत नाही, मनासारखं काय येत नाही, तसं आलं पाहिजे. चांगले लेख, चांगली पुस्तकं अशीच निर्माण होतात, चांगले विद्यार्थी तसे निर्माण होतात, कारण त्यात कुठे कोणाच तरी प्रचंड वाटा असतो, थिंकिंग असतं. कारण चांगला शिक्षक हा नाही पहिला विद्यार्थी विद्यार्थी कशात त्याच्यावर अभ्यास करतो आणि मग त्यांना काय द्यायचं, त्यांची काय कपॅसिटी आहे. कोणी ॲनालिटिकल असतो, कोणी डिस्क्रिप्टिव्ह असतो, कोणी क्रिटिकल असतो, त्याप्रमाणे त्याला ते मोल्ड करतात. तर त्यासाठी मग अभ्यासच करायला लागतो पुष्कळ शिक्षकाला आणि विद्यार्थ्यांनाही. जुन्या काळची गोष्ट आहे, फर्ग्युसन एक प्रोफेसर होते आणि त्यांची लेक्चर्स फार सुंदर व्हायची, फारच सुंदर. मग मी न अटेंड करणार असो नेहमी अटेंड करत असे. तर शेवटी विचारलं की का इतकं चांगलं होतं, ते म्हणजे तुम्हाला कळणार नाही, तुम्ही निरीश्वरवादी लोक आहात, तुम्ही अशा आहात तशा आहात. तरीच मी आग्रह केला, तर म्हणते म्हणजे पांडुरंग विठ्ठलावर माझा खूप विश्वास आहे. तर म्हणजे त्याचा आणि त्या भाषणाचा काय संबंध आहे? तर ते म्हणते वर्गात ज्या मी जातो ते तुम्हाला मला विद्यार्थ्यांच्यात पांडुरंग विठ्ठलाचाच अवतार दिसतो आणि मग मी जे काय करतो ते त्याची आराधना, ते म्हणजे लेक्चर, आणि त्यातनं तुम्हाला काही कळलं तर तुमचा मोठेपणा आहे, मला काही गुण चिकटवू नका, असं आपलं ते म्हणले. कधी कधी अशी माणसं असतात मोठी पुष्कळ, जे अध्यात्मात पोचलेली असतात, त्यांचा आत्मिक उत्कर्ष इतका झालेला असतो किंवा उन्नती की ते स्वतःकडे काही क्रेडिट घ्यायला तयारच नसतात. तर असेही शिक्षक असतात.
टू थिंक हा जो विषय, विचार करायला कसं शिकायचं?
सारखे स्वतःला प्रश्न विचारायचे, आपले जे विचार असतात त्याच्यावर बरोबर आहे का नाही ते जाणून घ्यायची सारखी चिकित्सा करायची, जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा, त्यातनंच माणूस विचार करतो. आणि विचार करणाऱ्या लोकांच्याच सारखं राहायचं. म्हणजे तुमच्याकडे जर विचार असला त्याच्याबरोबर विरुद्ध विचार जो मांडतो त्याच्याशी जास्त बोलायचं. किंवा मला नेहमी असं वाटायचं की जेव्हा सगळे लोक आपल्याबरोबर सहमत असतात तेव्हा आपण काहीतरी बोलण्यात चुकलो असं मला वाटायचं लहानपणी. पण जेव्हा पुष्कळ माझ्याशी डिफरन्स करणारे लोक असतात तेव्हा वाटायचं का हां बरं झालं ना, सगळं व्यवस्थित झालं. तर असं एक हा जात्याच भाग असतो तुमच्या शिक्षणाचा किंवा मनोवृत्तीचा, आणि तो जोपासला पाहिजे, कारण अशीच माणसं पुढं काहीतरी करू शकतात. म्हणजे सारखं ॲग्रीमेंट करून मग काय भजनं भजनी मंडळ काढायचं का आपल्याला? नाही. ज्ञान हे भजनी मंडळाची ठिकाण नाही की ते का एखाद्या व्यक्तीची पूजा करायची, हे काय भजनी मंडळ आहे का? इथं मग सारखं कुठली तरी गोष्ट you have to kind think about it very rationally and any idea has to be illuminated by reason and supported by empirical evidence constantly. म्हणजे मग तुम्ही शिकता. आणि ते पण illuminated by reason and supported by empirical evidence हे करायचं तुम्हाला नादच लागतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सायंटिफिक तुमचं थिंकिंग होत जातं, विचार होत जातात. तर हा भाग आहे.
या सगळ्यामध्ये टेक्नॉलॉजी, तुम्ही ई पाठशालासारखा प्रोजेक्ट केलात, हा खरंच मदत करतो का? कारण दोन प्रवाह आहेत. टेक्नॉलॉजीनं तुम्ही व्हिडिओ बघता, जगभरात कनेक्ट होता आणि त्याच्यातून तुम्हाला ज्ञान मिळतं. पण हे जे सिंथेसिस आहे हे व्हर्च्युअली होत नाही किंवा कमी होतं असं म्हणतात. तर टेक्नॉलॉजी आणि शिक्षण हे कसं आता वर्क होत आहे?
एका अर्थाने हा प्रश्न चुकीच्या माणसाला विचारला, कारण मलाही दुर्दैवाने ऑनलाईन लेक्चर द्यायला लागली कोविडच्या काळात. तर मला नेहमी मला मी इतकी वर्षाची सवय असल्यामुळे विद्यार्थ्यांना समोरासमोर बसूनच बोलायची सवय आहे आणि त्याच्यावर मला आनंद नेहमी त्यांच्या उपस्थितीतच मिळाला. आणि कधीकधी मी मी इथून ब इथं बसून जोहान्सबर्गमध्ये माझं लेक्चर झालं किंवा प्रागमध्ये झालं तेव्हा तसा आनंद मला मिळाला नाही. मग ते ऐकतात का नाही तसं माझ्या ध्यानात नाही आलं, कारण मला विद्यार्थी कसे बसलेत, काय करतात, त्यांच्या चेहऱ्यावर हावभाव काय असतात. कारण जेव्हा तुम्ही वर्गात बोलता तर तुमचा तुम त्यांच्या चेहऱ्यावरनं ते तुम्हाला सारखं एडिट करत असतात. ते कंटाळलेत का नाही, त्यांना बरं वाटतंय का नाही, त्यांना हसायला येते का नाही, हे सगळं काही होत नव्हतं. त्यामुळे मी जुन्या पद्धतीचा शिक्षक असं स्वतःला वाटतं मला. ह्या पद्धतीशी अजून मी पूर्णपणे रुळलो नाही. तरी जी भाषणं माझी झाली ती लोकांना आवडली असं त्यांच्या रिपोर्टमध्ये मात्र जरूर आलं, पण मला आनंद त्यातनं झाला का तो मला अजिबात नाही झाला. त्यापेक्षा मी समोरासमोर बसून काही बोललो असतो तर मला जास्त आनंद झाला असं मला असं वाटतं.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येताना शिक्षण, शिक्षक आणि विशेषतः विद्यापीठीय रचना याच्याकडं बाहेरची लोक एका ब्लॅक बॉक्ससारखं बघत असतात की अरे चालू आहे त्यांचं काहीतरी, एखाद्या लेक्चरला कोणतरी प्राध्यापक येतो त्यातनं समजतं. तर समाजानं शिक्षणाकडं, शिक्षकांकडं आणि त्यांच्या संस्थांकडं कसं बघावं?
मला असं वाटतं की अगर शिक्षक या पेशाबद्दल थोडासा आदर कमी होत झाला गेला असेल तर त्याला शिक्षक स्वतःच जबाबदार आहेत. तर त्यांनी पहिल्यांदा आपल्या बाजूने पुष्कळ मेहनत केली पाहिजे.
हा मला अगदी महत्त्वाचा मुद्दा वाटतो. त्याशिवाय तो आदर वाढणार नाही. आणि दुसरं म्हणजे आपण काहीतरी इरेलेव्हंट करतोय अशी भावना स्वतः शिक्षकच जर देत असतील तर मग समाजाला त्यांच्याबद्दल काय वाटेल?
अच्छा.
आणि त्याच्यामुळे आपण काहीतरी समाजोपयोगही करतोय, ज्ञानदानही करतोय, आपण विद्यार्थ्यांना डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय, हा सम मेसेज आहे हा समाजाकडे फार जोरात गेला पाहिजे. अशी गोष्ट कधी टिळक आगरकरांना का नाही वाटली किंवा अशा पुढच्या अनेक तऱ्हेच्या पिढ्यांना का नाही वाटली? स्वातंत्र्याच्या लढ्यात एवढे मोठे सगळे शिक्षक का आले? त्याच्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यावर असं काय वातावरण उत्साहाचं होतं? तर त्याच्यामुळे सगळ्यांना कुठेतरी शिक्षकांना त्याच्यावर मंथन करायला लागेल की आपण कसे जास्त होऊ शकू. आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न सगळ्या लीडरशिपचाच आहे, व्हाईस चान्सलरपासून सगळ्या, आणि त्यांना तो करायला लागेल, त्याशिवाय ते होणार नाही.
पुढच्या काही वर्षात भारतातलं शिक्षण कुठल्या दिशेनं जावं, काय अचिवेबल गोल्स असावेत असं तुम्हाला वाटतं?
आता भारत फार मोठा प्रश्न आहे, कारण इथं सगळ्या अनइवन डेव्हलपमेंटमुळं काही ठिकाणी शिक्षण पुष्कळ चांगलं चाललं आहे, बिहार किंवा झारखंडसारख्या ठिकाणी अगदीच वाईट चाललं आहे, मध्य प्रदेशमध्ये वाईट चाललं आहे. आणि हा अनुभव मला मग मी एका कमिटीचा चेअरमन असताना आला की पुणे मुंबईच्या लोकांना ती कमिटी याच्यात एच आर डी सीसाठी, ते मग अकॅडमिक स्टाफ कॉलेज असतात, त्यांना देणग्या द्यायच्या, ते एक कोटी वीस देणार होती प्रत्येकाला. तर पुण्या मुंबईचे लोक म्हटले की आम्हाला एक कोटी रुपये नको, आम्हाला फक्त कोर्सची मान्यता द्या. आणि बिहार आणि उत्तर प्रदेशचे लोक म्हटले आम्हाला एक कोटी काय आणखी दिली तरी चालेल. हे सगळं इंटरव्ह्यू होत असताना मी पाहिलं, कारण मीच चेअरमन होतो. तर तेव्हा इतकं ते अनइवन डेव्हलपमेंट, तर भारताबद्दल तर बोलता येणार नाही. भारत काही भाग खूप प्रगत आहेत, काही भाग मागासलेले आहेत, आणि सगळ्या भारताला कसं पुढं घेऊन जायचं असा विचार मी माझ्यापेक्षा मोठा विचार करणारी, प्लॅनिंग करणारी माणसं असली पाहिजेत त्यात. पण तरी मला असं वाटतं की कुठंतरी आपण मग जागतिकीकरणाच्या दिशेत कसे आपण सामील होऊ शकू आणि ती कशी आपल्या बाजूने परिवर्तन त्यात आणू शकू आणि चांगलं करू शकू याच्यावर विचार मात्र सारखा झाला पाहिजे. त्यासाठी चांगले एज्युकेशनच आपल्या देशात एज्युकेशनच असले पाहिजेत, त्यांचं संमेलन, त्यांची संमेलनं, त्यांच्यावर चर्चा आणि सगळे अनइवन डेव्हलपमेंट मी सांगते, बिहार आणि महाराष्ट्र किंवा उत्तर आणि दक्षिण याच्यावरही विचार झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला कळेल की आपण कुठं आहोत. ते म्हणजे थोड्याशा रिसर्चशिवाय ते कळणार नाही. माझी सगळी ओरल अशी मग इम्प्रेशनिस्ट ऑब्झर्वेशन आहेत आणि ती ग्राह्य धरता कामा नये, त्याच्यासाठी रिसर्चच झाला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही महाराष्ट्राबाहेर गेले कित्येक वर्ष आहात, अलाहाबाद, हैदराबाद, परदेश या सगळ्या ठिकाणी बघितल्यावर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातलं शिक्षण क्षेत्र कसं दिसतं?
माझ्या वेळात तरी मी ज्या ज्या संस्थांमध्ये मी शिकतो फारच उत्तम होतं. पुढं माझा फारसा संबंध महाराष्ट्राशी आला नाही. आणि अजून सुद्धा जर कम्पेअर केलं उत्तर प्रदेशाशी किंवा याच्याशी तर आपण चांगलेच आहोत, कारण शिस्त अजून इथं जास्त आहे तिथल्यापेक्षा. पण तरी जितकं चांगलं असायला पाहिजे तितकं आपण नाही आहोत याची मला जाणीव आहे. मग बाहेर संस्था रेंगाळल्या आणि गडबडल्या म्हणून महाराष्ट्रात व्हाव्या असं मला आवड वाटत नाही, कारण महाराष्ट्र एक अग्रगण्य देश होता, प्रांत होता आणि त्याचं चांगलंच झालं पाहिजे असं आतनं मला काहीतरी वाटतं. कारण किती जगाबाहेर आणि जगात हिंडलो तरी शेवटी मराठी आहे, पुण्याचा आहे, याची मला जाणीव नेहमी असते आणि ती काही जाणार नाही, कारण इथंच मी वाढलो आहे.
तर ती जाणार नाही चटकन.
सर, तुमचे खूप खूप आभार. शिक्षणासारख्या गोष्टीबद्दल इतकी मूलभूत चर्चा करता आली आणि वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह कळले. परत परत भेटूया, पण आज इथंच थांबू. धन्यवाद.